नमस्कार, मी संतोष अशोक झिंझुर्डे, राहणार रामपूर, तालुका सिन्नर, जिल्हा Nashik या ठिकाणचा रहिवासी असून माझे या गावामध्ये गणेश कृषी सेवा केंद्र या नावाने दुकान आहे. एक गेले 4-5 वर्षापासून आमच्या गावामध्ये प्रत्येकजण पारंपरिक पद्धतीने लोक शेती करत होते, परंतु आयडीयल ॲग्रिसर्च प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून आयडियलची टीम आमच्या गावामध्ये आली आणि आयडियलच्या टीमच्या माध्यमातून या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करून नवीन पद्धतीने शेती कशी करता येईल हा विचार आमच्या या ठिकाणी गावातील शेतकऱ्यांनी केला. खरं पाहता आमच्या गावामध्ये प्रथमतः आयडियलने शिमला मिरची हे पीक घेण्यास सांगितले आणि आमची येथील शेतकऱ्यांनी शिमला मिरची पीक हे घेतले आणि असे उत्कृष्ट असे पीक घेऊन उत्पादन देखील मिळवले. खरे पाहता एक छोट्या कमी खर्चामध्ये ज्या ठिकाणी शेडनेटचा खर्च 10 ते 15 लाख रुपये येत असतो, त्या ठिकाणी 1 लाखामध्ये एक साध्या बांबूच्या अशा पद्धतीने बांबू 7 फूट उंच आणि साधं शेडनेट अशा शेडनेटमध्ये जवळजवळ 1 लाखाच्या खर्चामध्ये उत्कृष्ट असं मिरचीचं उत्पादन आमच्या येथील शेतकरी आज या ठिकाणी घेत आहेत.